सो मित्रांनो, शुभ सकाळ. कशा तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. मी आताच आता नवीन ब्लॉग चालू करणार आहे. कालच्या ब्लॉग मी एंड केलेले आहेत, तर तुम्ही बघा आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. चला मित्रांनो, बघू शकता आता आम्ही निघालो मुंबईला. आता एवढे दिवस राहिलो आम्ही आणि आमचं पाय निघत नाही आहे. तर बघूया आता. चला, ब्लॉग इथनं स्टार्ट करतो. आम्हाला मामा मामीला सोडून जाऊ शकत नाही आम्ही, असं वाटतं. आता काय करणार, जायचं भागच आहे. चला.
म्हणून बाहेर गेलो.
अगं ती फोडायला गेला, ती मोठा आहे बरं.
आहे.
बांधते वहिनी बघ. हा बायदा बांधता येत नाही.
काल कापायला पाहिजे.
मित्रांनो, बघू शकता आता दोन दोन गाड्या आपल्या आलेल्या आहेत. ही एक गाडी सोडायला आली होती आणि आपण ह्या ट्रकटनं जाणार आहे मुंबईला. चला आता सगळे आपले भाऊबंद आहेत. चला भेटूया आता परत काहीतरी. चल भैया, भेटतो आता. चला ए टाटा टाटा. तर मित्रांनो, बघू शकता हा आपला ट्रक आहे. ह्या ट्रकातनं आपल्याला जायचं आहे. बघा, हा आपला आपला भावकीचा ट्रक आहे. ते पण मामाच लागतात. जा बस जा.
अरे त्याला जाऊ.
मित्रांनो, आपण निघालोय गावातून. बघा इथे मामा आहे, निखिल आहे. तर पाय तर निघत नव्हते आमचे, पण काय करायचं आहे, जाणं भागत होतं. ठीक. मी निघालोय सांगली मार्गाने. ॲक्च्युली जाणार तो पेठनाकाच करून, पण आता आम्ही सांगली मार्गात जाणार आहे. तिकडे एक पार्टी येणार आहे म्हणून आम्ही तिकडे चाललो आहे. चला. केळीची बाग लावली बघा इथे, जास्त केळी आणि ऊस. टेक्निकल बघा इथे कशी आहे. तुम्ही रुपये टाकला की तेवढं मीटर येतो आणि 5 रुपये टाकले की 10 लिटर पाणी येतो. म्हणजे आणि ते पाणी पण असं आहे ना की आपोआप बनणार, तेवढंच पैसे टाकले की तेवढंच. बघा काय टेक्निकल आहे. आपल्याकडे पण सबस्क्रायबर भेटले आहेत आणि यांचा पण चॅनल आहे. यांच्या पण चॅनल आम्ही सबस्क्राईब करणार आहे आणि हे पण आपले तिथलेच गावचे आहेत. चला भेटूया आपण. तर मित्रांनो, बघू शकता इथे आष्टामध्येच आलेलो आहे आणि आता वाजलेत 7:20 झालेत. आता चंदू वडापाववाला आहे ना, हां, तर आपण चंदू वडापाववाल्याकडे जाऊया, तिथल्या वडापावची टेस्ट घेऊया आणि खाऊया आपण. चला, अर्धे तिकडून येत आहेत. मित्रांनो, बघू शकता इथं चंदू वडेवाला, आष्ट्यातला फेमस.
मित्रांनो, बघू शकता इथे मी तुम्हाला झूम करून दाखवतो. वडे तळतात, गरम गरम वडे आहेत. आणि बघा इथे एवढी गर्दी आहे आणि ट्रे लावलेत ते मस्त. बघा मित्रांनो, केवढी गर्दी आहे, सगळे वेटिंगलाच आहेत सगळेजण. मित्रांनो, बघू शकता इथला वडा, चंदू वडावाला बघा आष्ट्यामधलाच आहे, फेमस आहे. तर आम्ही मित्रांनो बघू शकता सिस्टम भारी आहे, मिरच्या इथे ठेवायच्या आणि खायच्या. तर आता आपण बघूया तिखट आहे काय. चला आपण बघूया खाऊन वडापाव. वडा एवढा गरम आहे, बघू शकता इथे झणझणीचा वडापाव, म्हणून गर्दी असते इथे. तर मित्रांनो बघू शकता 25 रुपये वडापाव आणि एवढा टेस्टी होता आणि भारी होता ना चंदू वडापाववाल्याचा. आणि एवढा, आणि ज्याला कोणाला पाहिजे असेल ना तर तुम्ही सांगली मार्गाने आष्टा मार्गाने जर आले तर तुम्ही नक्की इथे चंदू वडापाववाल्याचे तर वडापाव खावा. तर इथे मधुमन सगळं आणि सल्लागार चाय. तर बघा इथे पण हॉटेल आहे आणि आम्ही हॉटेलमध्ये येतो ह्या स्टॉल चाय प्यायला. तर चाय पिऊया आपण, बघूया इथली पण टेस्ट कशी आहे ती बघूया आपण. मित्रांनो बघू शकता इथे बोर्ड लावलेले आहेत, सगळे बोर्ड लावले आहेत. हे पण बघा सगळे जे आहेत ना स्टॉल, म्हणजे जे बघू शकता त्या चायची कॅफे कशी आहे. मित्रांनो बघू शकता इथं एवढे हॉस्पिटल आहेत इथं आष्टामध्ये. इकडे बघा गुरव हॉस्पिटल, इकडे हॉस्पिटल, तिकडे पण हॉस्पिटल आहे. म्हणजे 5-6 हॉस्पिटल आहे इथे आष्टामध्ये, म्हणजे हॉस्पिटलची कमतरता नाही आहे. मित्रांनो आता आपण चहा पिऊया. बघू शकता इथे यांचा दादांचा चहा आहे, तर बघूया आता कशी आहे चाय. वा छान बनवलेली आहे आणि असेच चाय बनवा तुम्ही आणि कस्टमर पण येऊ द्या इथे. आणि रोडलाच आहे बघा इथे, भारी बनवले. पुन्हा
आणि पाचवं वाक्य, तुम्ही गरीब आहात तर तुम्हाला शत्रू नाही.
पुन्हा बायपास लागलेला आहे.
मेले तर पूर्ण जात आहे. बैल मेला तर जातो, त्याच्यापेक्षा बैल शरद पवार त्याच्या आईचं सुद्धा कधी गिरवा घेतला नाही का?
आता आम्ही पुन्हा एक्सप्रेस हायवे रोडला आता निघालो आहे.
उद्या तरी दुपारच्या नंतर साहेब. आता कसं ठाण्यात आणि काय असले तर जरा दुपार नाही. हा.
तर वाजलेत 8:05 झालेत. आम्ही आता पुन्हा बायपासला आहे. तर मित्रांनो, पेठ नाका सोडला आम्ही आत्ता, 8:30 झाले. सो मित्रांनो, बघू शकता अर्धा तास झाला आहे ट्रॉफिकमध्ये फसलो आहे. गाड्या काही पुढे जात नाही, आस्ते आस्ते जात आहेत. बघू शकता ट्रॉफिक केवढी लागली आहे.
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, साथ मेरा ओ हमनवा.
The next morning.
मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत आहे? आता मी सांगली कोल्हापूरवरून काल आलो आणि लगेच आम्हाला सकाळी जायचं, सकाळी सांगितलेलं, पण प्लॅन कॅन्सल झाला. तर आता संध्याकाळी चाललो आहे शिर्डीला. चला भेटूया पुढे. मित्रांनो, आता निघालो आम्ही. आता हे सगळेच येणार होते पण प्लॅन कॅन्सल झाला, तर आम्ही दोघंच चाललो आहे. साडू साडू चला बाबा, तर निघतो आम्ही. चला, बघू शकता आपली गाडी कुठे आहे काय माहिती. हे भेटली गाडी. तर पळत पळत जातोय, 10ची गाडी आहे. तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला गाडी भेटलेलीच आहे आणि पळत पळत आलो एकदम व्यवस्थित, एकदम पळत पळत. एवढीच आपण आम्हाला त्या गाडी वाटलं दोघेमध्ये, त्या इकडे काय आणि इकडे गाडी लागली. आता मी बाहेर जाऊन तुम्हाला लोकेशन दाखवतो. चला बघूया आपण. मित्रांनो, बघू शकता, मी तुम्हाला स्टेशन दाखवतो स्टेशन. तर मित्रांनो, बघू शकता आपली तिकीट आहे. आपण तिकीट काढलेले आहे, 270 रुपये घेतलेले आहेत, डायरेक्ट शिर्डी.
हो मित्रांनो, बघू शकता आता आम्ही नाशिक शिर्डीला जाणार आहे आणि ही साईनाथची आम्हाला ट्रेन भेटलेली आहे. तर बघू शकता आपण ट्रेनचं नाव सांगू आपण इथं बघा, दादर दादर मुंबई साईनाथ शिर्डी. तर मित्रांनो, साईनाथमधून आपण जाणार आहेत आणि आपल्याला ही 9:45ची वाटते ट्रेन आहे. तर आपल्या स्टेशन आहेत एक आता दादरवरनं ती डायरेक्ट ठाणा, ठाण्यावरनं कल्याण, कल्याणवरनं कसारा घेतली तर घेतली. तर आपण पुढे गेल्यावरती पण ब्लॉग दाखवणार आहे मी. चला पुढे दाखवूया आपण. आता इथे शूट केलं, बघू शकता आपली ट्रेन शिर्डी के साईबाबा की जय. आणि सो मित्रांनो बघू शकता बरोबर आपल्याला 9:45 वाजता ट्रेन सुटलेली आपली दादरवरनं. तर आता आपण एन्जॉय करूया आणि पुढे कसा सफर होतोय ते तुम्हाला दाखवणार आहे मी पुढे. तर बघू शकता इकडे माझा साडू इथे बसलाय, <laughs> मी बसलो इकडे, आम्ही दोघंच चाललेलो आहे. तर पुढच्या व्हिडिओ आपण तुम्हाला पुढे दाखवू. चला मित्रांनो, बघू शकता मी आता मला झाले किती 40 वर्षांनी मी शिर्डीला चाललो आहे, ते पण ट्रेननी, फर्स्ट टाईम ट्रेननी चाललो आहे आणि आम्ही दोघं जणच एकत्र चाललो आहे. <laughs> तर पुढे बघूया आपण काय करायचं ते, कारण आम्हाला आता पुढचं सफर पण भरपूर आहे. तर आपण बघूया पुढे काय करायचं. आता जेवायला घेतो आहे आम्ही, कारण का वाजलेत 11 वाजायला आलेत, कारण माझा गुरुवार उपवास चालू होईल म्हणून आता आम्ही जेवायला घेतो दोघंजणं. मित्रांनो आता आम्ही नाश्ता करतोय. मित्रांनो बघू शकता आपण नाश्ता करायला बसलोय. आता माझा उपवास चालू होईल 12च्या नंतर. गुरुवार आपण अंड्याची पोळी घेतली, खाऊया त्याला पोटासाठी. गाडीचा आपण स्पीड दाखवतो तुम्हाला, बघू शकता स्पीड. मित्रांनो बघा कमी जास्त होतोय गाडीचे स्पीड. मगाशी 84 होता, आता 71 आहे. सो मित्रांनो बघू शकता तर पाऊस एवढा जोरात झालाय, त्या खिडकीतून ह्या खिडकीतून इकडे बघा पाणी. काय ट्रेन कशी व्हायची ट्रेन आता ही गव्हर्नमेंटची अशी जर अशा ज्या ट्रेन जर चालल्या तर अशा पॅसेंजरची एवढी हाल होते. बघू शकता इथे बघा या पाणी इथे. हां, घरामध्ये आणि ट्रेनमध्ये काय फरक झाला मग बघा इकडे बघा किती पाणी साठले ट्रेनच्या आतमध्ये, पाणी साठले पावसाचं तिकडून इकडे. आणि पॅसेंजर कसे बसणार आता? हे लहान मुलं झोपले आता गोष्ट ठीक आहे, चेअर आहे म्हणून. आता खाली झोपलेला आता हा मुलगा पण बघू शकता इथे एवढं पाणी आहे बघा इथे ट्रेनच्या आतमध्ये पाणी बोलवते काय कसं काय करायचं आणि काय नाही ते कसं व्हायचं. गव्हर्नमेंटने याच्यावरती जरा लक्ष द्या आणि कारवाई करा, जरा ट्रेनमध्ये सुविधा द्या.
बघा किती पाणी साठले ट्रेनच्या आतमध्ये, पाणी साठले पावसाचं तिकडून इकडे. आणि पॅसेंजर कसे बसणार आता? हे लहान मुलं झोपले आता गोष्ट ठीक आहे, चेअर आहे म्हणून. आता खाली झोपलेला आता हा मुलगा पण बघू शकता इथे एवढं पाणी आहे बघा इथे ट्रेनच्या आतमध्ये पाणी बोललं ते काय कसं काय करायचं आणि काय नाही ते कसं व्हायचं. गव्हर्नमेंटने याच्यावरती जरा लक्ष द्या आणि कारवाई करा, जरा ट्रेनमध्ये सुविधा द्या. मित्रांनो बघू शकता आता आपण कसाऱ्याला उतरलोय. तर वाजलेत 12, गाडी थोडी लेट झालेली आहे तरी पण आपण थोडक्यात थोडक्यात शूट करून दाखवायचं आहे. कसारा स्टेशन पुढे आहे तो बघा, तो जो हा 2 मिनटं कसारा स्टेशन आहे, कसारा स्टेशन तिकडे आहे. अंधारात काय दिसत नाही आहे तरी पण आम्ही 5च्या डब्यात जनरल डब्यामध्ये चढलेलो आहे. चला बघूया पुढच्या अजून. आम्ही चहा पितोय. सो मित्रांनो आता बघू शकतो आपण चाय घेतलाय, चाय पिऊया. आणि बघा इथे आमची व्हिडिओ कॉल चालू आहे, तर चाय पिऊया, बघूया ते चहाची टेस्ट. मी फर्स्ट टाइम बघतोय. वा छान आहे चाय. ठीक आहे चला. शकता कसारा स्टेशन आहे, रात्रीचं काय दिसत नाही तरी पण मी तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवतोय कसारा स्टेशन बघा. आता आमचे पॅन्डी मॅचिंग मॅचिंग झालेले आहे साडू साडूचे. त्यांनी इकडे घातले शर्ट आणि मी इथे पॅन्ट आम्ही मॅचिंगच आहे आमचे. आणि बघू शकता मी टी शर्ट घातले, तर बघा मॅचिंग. आणि तर आमची कसाऱ्यावरनं गाडी तर सुटलेलीच आहे आता. आता बोगदा लागलाय, बघू शकता हा मोठा बोगदा आहे, बघू शकता इथे. तर मित्रांनो किती मजा आहे बोगद्यात, बघा तुम्हाला दाखवतो बोगदा कशी गाडी वळते. लय भारी एकदम बोगद्यात. बघू शकता बोगदा आपला बोगदा लागलेला आहे, बघू शकता. एवढी मजा वाटते ना ट्रेनमध्ये. बघू शकता बोगदा आपला. मित्रांनो बघू शकता आपली ट्रेन आणि अजून एक भोगदा इथे बघा, इथे आहे गाडीचा, परत लागलाय भोगदा. ते काय दिसतच नाही, पण चढण आलेला आहे. मित्रांनो, बघू शकता इथे घाटात चढायला गाडीला एवढा वेग लागतोय ना, अस्ती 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 चालली आहे गाडी, एवढं लोड आहे गाडीला पण. आणि घाटात चढणं म्हणजे खायची गोष्ट नाही. तर बघू शकता मी रात्रीचं आहे, तर दिवसा जाऊ शकत नाही, रात्री दाखवू शकत नाही तुम्हाला. बघा बघा तिकडे. मित्रांनो, हॉटेल <laughs> कुठं बांधलेलं आहे, त्या साईडला पण रोडच आहे, पण तरी पण इथं आपले आपण रेल्वेतनं दाखवतोय, ट्रेनमधूनच. बघू शकता गाडीला वेग किती आहे बघा, बघू शकता गाडी आपली टर्न मारते. मित्रांनो, बघू शकता आपली गाडी टर्न मारते. मित्रांनो, बघू शकता इगतपुरी आलेली आहे, इगतपुरी स्टेशन आलेलं आहे. किती मोठा इगतपुरी. तर 12:30 वाजलेत. इगतपुरीला आता स्टेशनला पोचते का नाही, थांबते का नाही काय माहिती नाही आम्हाला, पण बघू शकता आपण. सो मित्रांनो, बघू शकता इथे आपण आता इगतपुरीला पोचलोय आणि बघू शकता आपली ट्रेन इथे थांबली इकडं पण बघा. आणि 12:30 झालेत, अजून आपल्याला पोचायला टाईम आहे अजून, तरी पण आपण ब्लॉग थोडक्यात दाखवूया आपण. चला बघू शकता ट्रेन आपल्याली हल्लेली आहे. ट्रेन 5-10 मिनटात थांबलेली असेल, तर बघूया आपण.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज
बघू शकता ट्रेन आपल्याली हल्लेली आहे. ट्रेन 5-10 मिनटात थांबलेली असेल, तर बघूया आपण.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे.
मित्रांनो, बघू शकता, असं वाटतं काय आग लागली वाटतं कुठेतरी, असं वाटतंय बघा.
नाही, खरंच आग लागली.
आग लागली,
कंपनी जळाली का?
आग लागलेली आहे बघा इकडे. मित्रांनो, मी गाडीतनं शूट करतोय. मित्रांनो, बघू शकता, इंडस्ट्रीला कंपनीला आग लागली, बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवतोय केवढी मोठी आग लागली आहे.
इंडस्ट्रियल एरिया आहे. नाही, आग लागा, आग लागा, कंपनी आहे. पूरा जलते खाक हो गया.
मित्रांनो, बघू शकता एवढी मोठी आग लागली आहे ना, वाजले दीडच्या सुमारास आग लागली आहे बघा इथे. इगतपुरीच्या पण मला वाटते अर्धा किलो, 1 ते 2 किलोमीटरच्या आसपास लागलेली आहे बघा. बघू शकता आता वाजलेत 1:20 झालेत, आपण नाशिकला उतरलोय. तर ही पण 15-20 मिनटं थांबणार आहे. तर बघू शकता आपलं नाशिक आलेलं आहे स्टेशन. तर मित्रांनो, निघाली आपली नाशिकवरनं. चला बघूया सफर कसा होतोय पुढे अजून.
मला नाशिकला पण बोलवलं कधी जा.
हो मित्रांनो, बघू शकता 2:30 वाजलेत, मनमाडमध्ये आली गाडी आणि पाऊस एवढा जोरात चालू आहे ना, बघू शकता तुम्ही पाऊस पडतोय. पुढे आमची काय हाल होणार ते आता बघूया पुढे गेल्यावरती. चला भेटूया. हे असं मत आहे. सो मित्रांनो, आता मला व्हिडिओ इथे एंड करायचे, व्हिडिओ होते मोठी. तर ज्याला व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.